निकिताबाई बोले भावना ते निकिताबाई बोले भावना ते
नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? मी जीवन, आपला जीवन व्लॉग तर्फे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. प्रथमेश आणि मेघराजचा काल लग्न झालेलं आहे आणि आज आहे हळद उतरवणीचा कार्यक्रम. आपण पाहताय प्रथमेशचे सगळे मित्रमंडळी या ठिकाणी आहेत. आमच्या आजी, मावशी, सगळ्या काकू या ठिकाणी आहेत. या मावशी सासू सुद्धा आहेत आपल्या आणि सगळ्या जणी आपल्याला पाहायला मिळतात. मजा मस्ती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आज त्यांना आंघोळ घातली जाईल, न्हावणी केली जाईल आणि या ठिकाणी मेघराज आपल्याला दिसतोय, जयश्री आहे आणि सर्वजण आपण पाहतोय. बघा, सुवर्णाला पण रंगवलेला आहे या ठिकाणी, हे बघा पीठ लावलेलं आहे आणि ही मजा मस्ती हळद उतरवताना आपल्या जीवना कोळीवाड्यामध्येच पाहायला मिळते. चला आपण यांच्या या हळद उतरवणीच्या कार्यक्रमामध्ये सामील होऊया आणि छान असा कार्यक्रम तुम्हाला पाहायला मिळेल हळद उतरवणीचा जीवना कोळीवाड्याचा.
मंडपी नाते दोन मेघराज नवरा मंडपी नाते आई कौतिक पाहते मेघराज नवरा मंडपी नाते आजी कौतिक पाहते मंडपी नाते आई कौतिक पाहते नवरा मंडपी नाते आई कौतिक मनपाचे चारी कोण मंडपी नाते कोण मनपाचे चारी कोण मंडपी नाते दोन मंडपी नाते कौतिक पाहते नवरा मंडपी नाते बाबा कौतिक पाहते मनपाचे चारी भरीली पाटी खणिली माती भरीली पाटी ही माती भरियाना ही माती भरियाना सावा करा उतरला सावा
जरा तोंडात घेतो.
आईचा पाणी आणते बनवलेला, आईचा प्युअर पाणी आण.
हळद उतरवणीचा हा कार्यक्रम तर चालू आहे आणि छान मित्र कंपनी पण मजा मस्ती करतायत आणि आपली जयू आणि सुवर्णा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. मजा मस्ती ही या ठिकाणी जीवना कोळीवाड्यामध्ये चालू असते. हळद उतरवणीचा हा छान कीर्तिताई बघा, हा यात्राच भरलेली आहे या ठिकाणी. वहिनी सुद्धा आहेत आपल्या. या ठिकाणी एक हांडी बांधली जाते बघा, हांडी. आणि हा नवीन एक गेम आहे बघा, हे फुगे फुगवले गेलेले आहेत. बघूया आपण हे खेळ बघूया कोणते कोणते आहेत ते.
थांब थांब, आता नाही. अरे ह्याच्या आतमध्ये टाक बाबूला, आतमध्ये टाक बाबूला, आतमध्ये घ्या.
दिवस पण गेलाय ना.
ए अरे हात नको धरू.
या सरळ कर, सरळ कर पहिले हँडल सरळ कर.
आमच्या आईने बटन केलं.
अरे फुटेल तेव्हा मजा येईल.
पाना चित्रंगी गो त्याची पाना चित्रंगी वैन बाबोले लेकनाते कायडी बापा ताई बोले लेकनाते कायडी बापा बहीण बापोले लेकनाते कायडी बापा बहीण बापोले लेकनाते कायडी बापा कौतिक पाहते मेघ नवरा मंडपी नाते आजी कौतिक पाहते.
मी वाटे ब्रश नाही करायचा आज.
या ठिकाणी नवरीसोबत जी करवली आलेली आहे आणि ही करवली सगळी ही सोयपाणी करते नवऱ्या मुलांची, आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आंघोळीला पाणी आणून दिलेलं आहे आणि आता ब्रश करायला कोलगेट वगैरे दिलेलं आहे. ह्या करवल्या आहेत, या नवरीसोबत आलेल्या आहेत ज्या आपल्याला पाहायला मिळतात.
हे असा उरवून टाकला ना घेऊ, हे उरवून टाकलेला घेऊ.
भरडकोल मधनं या करवल्या आलेल्या आहेत. तुम्ही भरडकोल मधनं आलात ना? नवरीसोबत आहेत या करवल्या आणि नवऱ्या मुलांच्या या सगळ्या सोयपाणी करतायत. आंघोळीला पाणी आणणं, ब्रश देणं, हे सगळं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा ही हसी मजाक जी आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी पुन्हा एकदा मजा चालू आहे करवलींसोबत. हे बघा, करवलीला भिजवलं जाते. <laughs> छान असे हे कार्यक्रम आपल्याला या अखंड जीवना कोळीवाड्यामध्ये लग्नानंतर पाहायला मिळतात. हळद उतरवणीच्या या कार्यक्रमामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. चला, आता हळद उतरवणीचा हा कार्यक्रम आपल्याला पाहायला मिळाला. आता आंघोळ वगैरे या ठिकाणी चालू आहे, करवलींची हसी मजाक आणि या ठिकाणी पारंपरिक पद्धत जी लग्नानंतरची हळद उतरवणीची आपल्याला पाहायला मिळाली. आपल्याला कशी वाटली ती कमेंट्स करून जरूर पाठवा आणि जरूर एकदा आपल्या श्रीवर्धन या गावाला भेट द्या. असं निसर्गरम्य आमचं हे श्रीवर्धन गाव आणि पारंपरिक सण असलेलं हे श्रीवर्धन गाव आपल्याला या विविध व्हिडिओजमध्ये पाहायला मिळतंय. चला, आपण सुद्धा कमेंट्स करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या व्हिडिओला पहिले सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यांना शेअर करायला विसरू नका. चला, पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद.
मार आता मार.